घरगुती गॅसचा स्फोट, घरातील गृहोपयोगी वस्तू जळून खाक, तिघेजण जखमी. इंडियन गॅस सिलेंडरमधून गॅस गळती होऊन शहरातील कालीकुर्ती परिसरात स्फोट झालाय. या स्फोटामध्ये 3 जण जखमी झाले असून पाळीव कुत्र्याचा मृत्यू झालाय, तर घरात मुलाचे लग्न होणार असल्यानं खरेदीसाठी ठेवलेले 5 लाख रुपयेही जळून खाक झालेत. संतोष उत्तम खाणे, गणेश लक्ष्मण घुले आणि गॅस पुरवठा करणारा मंजित सिंग असं जखमी झालेल्यांची नावं आहेत. यामध्ये संतोष खाणे 40 ते 45% भाजलेत. गॅस सिलेंडरचे वायसर बसवून गॅस पुरवठा करणाऱ्या मंजित सिंग यांनी गॅस सुरू केला. वायरस बदलत असताना घरात गॅस लीक झाल्यानं गॅस सुरू झाल्यानंतर स्फोट झाला. या स्फोटाची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे 2 बंब घटनास्थळी दाखल झाले. अर्ध्या तासामध्ये ही आग आटोक्यात आणली आणि 2 गॅस सिलेंडर अग्निशामक दलानं बाहेर काढले. या आगीत खाणे कुटुंबाचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
मैं सचिन उत्तमराव खाने, मी राहणार पिवळा बंगला, तरलेजानगर, जालना. माझ्या घरात मी गॅसची टाकी आणली, माझा गॅस लिकेज झाला. मी गॅसवाल्याला बोलिलं, आजच गॅस घेतला होता. मी गॅसवाल्याला बोलिलं होतं, तो गॅसवाला आलता, त्यांना चेक केलं, बदल असा हे झालं, स्फोट झालं की आमचे भावांना तीन, माझ्या दोन, माझ्या मोठ्या भावाला तर पुरं जळून गेले, माझं पुरं घर जळालं. माझी फॅमिली ते सगळे आम्ही सोबतच आहे. आता माझ्या पुरं हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट केलं माझ्या मोठ्या भावाला. 3 जण होते माझ्या भावासोबत. आम्ही गॅसवाला एक होता, गॅस सुधारणावाला एक होता आणि एक माझ्या बाजूवाले होते आमचे 2 जण. तर त्यांना बी असे जखमी झाले, ते पण जळाले. आमची इंडियन गॅसची टाकी होती. आम्हाला काय पण आमचं नुकसान इतकं झालं, 5 लाख रुपये आमचं नुकसान झालं. आमचे पैसे जळाले, आमचं माझ्या लग्नाचे पैसे होते ठेवलेले आहे ना, तर माझे पैसे बी जळाले घरातले. माझं पुरं TV, fridge, cooler सगळं जळालं. माझ्याकडे कुत्रं पण होतं, कुत्रं पण तिथंच जळालं.
काय मागणी असणार?
आमची एवढीच मागणी आहे की आमचं घर, आम्हाला आमचं नुकसान आमचं भरून द्यावा. आमचं जितकं पण नुकसान झालं आम्हाला तेवढं नुकसान आमचं भरून द्या. आम्हाला हे निमंत्रण तुम्हाला एवढं आमच्याशी की आमचं घर, आमचं नुकसान झालं, आमचे पैसे जळालं, आमचं घर पुरं जळालं, आम्हाला खायला नाही, आता आम्ही रोडावर आलो, आता आम्हाला एवढंच का ना, आम्हाला आमचं घर नाही, पुरं जळालं आमचं घर, काहीच नाही राहिलं. माझी आई कामाला गेलती, त्यांना काही माहीत नव्हतं, तरी पण ते ना.
काय नाव तुमचं?
माझं नाव सचिन उत्तमराव काने. आम्हाला मदत करा प्लीज, आमचं काहीच नाही राहिलं.